जवीडदाराने तर सुने नानी से काय काय दिसती कोणत्या कोणत्या गोष्टी आहे हे तुम्ही सांगायचं आहे मी काय माहिती तुम्हाला कुमार विषयला तुम्ही बों अनेकर ठीक बात तर मात्र आमचा विषय आहे देखो 1500 हा हे तरवदाराने करतो तर आमचं खांतीचे विषय वस्तुये होते 1500 हे हरधादर परादर फाटक आहे जेडला 1500 आहे हा हा आता ठीक की हां बस ular अरे आठला किते आला बोलता आहे